निबार पोरं पडली.
राहू दे का? आम्ही दाखवू का इकडे? बघ ना, मी व्हिडिओत बघायचं नीट नाही.
वस्ताद, ती कुत्र्याचं पिल्लू देतोय काढायला. इकडं ना, इकडं ना, माझ्याकडं ना.
पिसाळे का हो?
काढा काढा पण आणि धरा पण. याच्या मायला निवांत चालते सुटते, साईडला लागेल बाई तिकडे तुम्ही.
इकडे येईल बाहेर.
काढा.
तिला सारखं दिसतंय म्हणलं इथे.
येईल भासा का दिशे.
ए तकडे जाईल मी बघा.
नाही जात वाजता.
हे बघा पाहिजे, बघा पाहिजे तकडे जायला नाही.
अलीकडला काढा वाजतात.
धन्या.
आणि मस्त असं कुत्रं बसलेलं आहे. वस्ताद न्यायला लागलं. कुणीकडे आला?
रो हे दिलं म्हणजे
कसला कुकरच्या शिट्टीप्रमाणे.
बघा ना, पळा, मी फोन टाकणार पळणार. तुझ्या आईला लागली आडव तुझ्या.
कशाला ठेवलंय हे एवढं रचून? ह्यात गेला ना कुदात. ते सगळं काढून मग गावणार ना भाई आपल्याला. सापाला जागा असते खाली, बेस असतोय. हा,
झूम करू काय हो?
वरल्या वर एवढा निवांत.
आयला माझी क्वालिटी व्हिडिओ जोरात.
तुझ्या फोन मध्ये काढाय
बघा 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 इकडे.
आदिल भाईच्या फोन मध्ये काढाय.
दाखवू काय तुम्हाला मी?
आदिल भाईच्या फोन मध्ये काढाय पाहिजे, लय भारी आला असता. क्वालिटी कसं?
हो, इधर इधर.
अरे काय करतोय? उभा राहा गप. गेला खाली.
अरे बापरे, उठडा उठडा हे उठडा.
नागा नागा, जरा स्टिक लांबडी धरा. राव राव दे, निघला.
झूम करू काय?
आता असू दे की.
आरशी आलं की.
येईल बरं का माघार, तोंड काढल का लगेच.
बघ की नाटक कसला आहे.
स्टिक धरू काय?
सापाला रस्ता नाही आहे आणि तो सेफ बसलाय, वरच होता. मोठा असा नाग आहे. उन्हाळा चालू झालाय, मॅटिंगचा स्प्रेट आहे. नर मादीच्या शोधात हे हलत्यात येत्या, त्याला रस्ता घावूनच आलाय.
आला मागे.
तो सुंदर असा उलटा रिवत जातोय आणि जागा घावल्याशिवाय तो पकडणं अशक्य आहे.
हो, तिकडं निघायला लागला बा.
कुणीकडं निघाला?
तिकडे मुंडकं घातलं.
तो तो पलीकडला ढकला, तो पायावर पडून घेऊ नका.
हा, ते उचला वर.
पाहिजे
तिकडे टाका. हाय, त्या दगडाखाली जाय बघा, अजून बी तिथंच आहे.
तो पडेल तुमच्या पायावर. तो इथं जाण्यासाठी त्यानं प्रयत्न केला.
हा ना, पडू दे तिकडे रचून द्या.
मी काय करू?
भांडणं काढायला काय आहे?
परत गोरखांना शिरला असता घरा बिरात तर.
साप आहे म्हटल्यावर. हा, तिकडेच मुंडकं आहे बघा.
हो, आला आला.
नाही अजून ते आतच आहे रे. उगं बॅग आलं नको तू, कॅमेरा चढा तर उगा असं असं करू नको.
हाणीन त्या आता कॅमेरा आपलं सरळ
व्हिडिओ खराब करू. व्हिडिओ आहे तिथं. हे वरल्या मोठ्या दगडाखाली जाय रे, दिसतोय ना वर.
हे काय हाय की त्याला पडायला वाटपत खाल नाही वाजत नाही.
नाही, वाट नाही खाली.
त्या आधी पॅकिंग टाकली त्या पत्र्यातनं.
ते बी दगड उचला
तिथं वाट करशील आमच्या घरात जायला.
आणि त्याच्या अलीकडे बी ते वरला बी उचला.
घ्या वस्तात,
नाही, लांब खाली आहे, उचला.
चला
मित्र आलाय म्हणून सांगा की. खाल्लं.
लागेल.
आगा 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 पाय नाही नाही. हे दगड उचलला नाही भाऊ.
काय घडलाय तिथंच बसला या. आणि या सर्वांचं शतश अभिनंदन, त्यांनी न सापाला मारता. मला फोन कोणी केलता?
आम्हीच केलं.
आणि या भैयांचं शतश अभिनंदन, त्यांनी असे जे खिळगे आहेत दारासमोर रचणं फार चुकीचं आहे. मॅटिंग स्प्रेड चालू आहे आत्ता सापांचा, म्हणजे नर मादीच्या शोधात साप बाहेर पडले. आत्तापर्यंत 4 महिने थंडी होती, तुम्हाला साप अजिबात दिसले नाहीत. बघा दिसले का नाही? आणि तो सेफ येऊन बसला. आलं लक्षात? हो का, इथं कसा बसलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या सर्वांना की माहिती होतं हा नाग आहे, तुम्हाला सगळ्यांनी ओळखलं ना, नागच आहे. आणि त्याला न मारता वाचवलेला आहे.
आज जाईल, आज जाईल मला का आज कोकण आहे सगळं.
अरे आता स्टिक वर का होते? ठेवू दे, ए, काय करू नको तू.
निसत्या निसत्या.
होय.
नाही नसत आता सोडते ती.
हो.
आणि मित्रांनो, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतोय असा हा नाग साप आहे, जो की मानवी वस्तीत बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतोय. आता मॅटिंग स्प्रेड असल्यामुळे कुंडलापूर गाव येतोय.
बस कर दिला का यात बस बाबा आता.
फुल्ल जुनवाट साप आहे ना, नर मादीच्या शोधात हे बाहेर पडते, कळलं?
पडला आवाज यात.
आपल्यात कर व्हिडिओ बरोबर, व्हिडिओ क्वालिटी जोरात यायला.
त्याला भरणी या मापाचे आहे मोठे.
ए, आहे का बरं आणा जावर.
आमच्या घरात
कसा चिडला बघा तो,
सोडशीला इकडे पळायचं.
एवढा जुनवाट मोठा नाग आहे, नर मादीच्या शोधातच आला ना.
मित्रांनो, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे, केर बसलाय या.
आलो आलो, आम्ही जात.
असा साप जरी मानवी वस्तीत आला तर कोणालाही जाणीवपूर्वक तो चावत नाही. बघा, इथं एवढं पब्लिक आहे, तो खिळग्यात आलेला होता आणि मानवी वस्ती असल्यामुळे याला रेस्क्यू केलेला आहे. पण याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. असा जरी साप मित्रांनो घरात येऊन कोणाला चावला तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही आहे. हा नाग नावाने ओळखला जातोय. हा 15 ते 16 अंडी घालतोय आणि काही सापांना मागच प्रॅक्टिकल जे आहे अशा सापांच्या मध्ये काही सापांना नाही आहे. हे डोंगर माथ्यावरले साप आहेत, चिडतात त्यांना. गारुड्याने एक मोठा गैरसमज केलेला आहे की साप पुंगीवर डोलतोय, बरोबर ना? पुंगीवर हा काही डोलत नाही. आता तो भैया आहे, आता तो भैया इकडे या, तुम्ही तिकडे जावा. बघा तो हलतोय. हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय.
आमच्याकडे येऊ नका तिकडे.
आलं लक्षात
आमच्याकडे येऊ नका तिथं थांबा.
ना? तो जाणीवपूर्वक, तुम्हाला तर शंका निघली, जाणीवपूर्वक कुणाला येऊन साप चावत नाही. ते भैया बघा गाडीवरनं कसं बसलंय त्याच्या पुढं, तरी नाही.
त्यांनी एकदा धरल्याला काम काम झालं तेच थोडे दिवस.
बघा ना, ते भैया पुढं हलालय या, तो हलालाय. तुमचे गैरसमज निघणं गरजेचं आहे, तुमची भीती निघणं गरजेचं आहे. जाणीवपूर्वक साप चावत नाही आहे आणि घराच्या पुढं अशा अडखळ करू नका. त्याला भरणी कोण आणताय का नाही? कोण आहे घर मालक?
आमच्यात भरण्या नाही बाबा.
ए राजूभाई, याच्यात दुकानात सांग नाग आण, नाग आणायचं, जा भाडे पळ. तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं का तो साप का स्थिर राहिलाय? का राहिलाय सांगा बरं. सापाला 2.5 फुटापर्यंत क्लिअर दिसतंय या आणि साप हा 20 फुटापर्यंत ब्लर दिसतोय. हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय, कळलं? हा, आता ते महादान्नाला बघतच बसलंय. देवांचे देव महादेव धरा बसतात. गेला का नाही भरणी आणायला? त्यात नाही बसेल की, मोठा आहे का तो पण आहे का त्याला? आणि मित्रांनो, असे जरी साप आले तर वाचवणं गरजेचं आहे. कोण घालता काय तुमच्यातलं? घाल की भैया. खरं डेंजर साप आहे भैया. व्हिडिओ कट करून इसका एक घे रे बाबा, व्हिडिओ कट कर, पब्लिक सहित घे, कळलं ना?
कट करू काही?
एवढीच होते.
बघा येत नसते रे.
एवढीच होती ना माझ्या पट्टूच्या मुगाच्या डाळी ठेवत होता.
कसला माझ्यापेक्षा पण तो वर फन काढून उभारलाय ना.
कुठं होता?
गौरव गौरव व्हिडिओ करा तुझा.
ओम भट.
आता धरतोय गड्या.
पळाला कॅमेरा.
जरा कमी घरात गेलतो आता.
किती अग्रेसिव्ह साप आहे, याला पकडणं म्हणजे फार धोकादायक आहे.
लांब लांब.
या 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 या.
अरे अरे, जाम गाठच मारले
अरे बरं बसत नाही, मोठी आहे बरं.
इकडे मारा लागले हो कसं.
सोड की बाबा.
सावकाश काढ, सावकाश काढ, ओढ नको, येईल बाहेर. हा, सोड.
भरणीचा तडका घाला लागला.
हो, बाहेर आला.
आल्या.
बॅग आणू नाही आता नाही.
नाही, तोंडाकडे येते बाहेर.
हे टोपण कुठं आहे?
एक माझ्याकडे.
इकडे या.
डेंजर आहे बाबा नाग, लय मोठा.
डेंजर आहे, डेंजर. हरवळे आहे आणि
ए, लांब सोडा, जाऊ तिकडे लवकर.
तुमच्याच ताब्यात देतो.
लांब सोडा खाली.
आदित्य किरण देशमुख.
आदित्य देशमुख म्हणून आहेत, राहणार कुंडलापूर. या सर्वांचं शतश अभिनंदन. त्यांनी हा एवढा मोठा विषारी नाग की जो शेड्यूल 1 मधला येतोय त्याला वाचवलेला आहे. त्याबद्दल या गावातलं कुंडलापूर गावचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या चॅनलवर मी शतश अभिनंदन करतो. असे मोठे मोठे नाग आता त्यांची मॅटिंग असल्यामुळं उन्हाळा थंडी संपलेली आहे, महाशिवरात्र झाल्या, उन्हाळ्याचे प्रमाण वाढलेले आहे, त्यामुळं साप बाहेर पडतात. जे गावामध्ये खिळगे आहेत तिथे ह्यांची वस्ती असते. कोणीही घराच्या कडेला खिळगे ठेवू नका. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते काढाय पहिले पहिले.
हा, शिंदे साहेबांनी कात्री आणली बघा.
शिंदे साहेब, शिंदे साहेब काय आणले?
शिंदे साहेब पाडा त्याला होल.
ए अण्णा, अरे मी घ्यायचं आहे.
पांडा. हो, येईल आता. गळ्यात अडका बघू एकदा.
वरण पडा, वरण ना रे. लई लागेल लागेल.
सावकाश, तसं नाही, असं फिरवून.
नाही, लागेल त्याला.
हा बस, एक पडलं तरी पण तो जगतोय, श्वासोश्वास चालू राहतोय बस.
चालू होते.